आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा विस्तारित कल्याण जिल्हा कार्यकारिणी बैठक कल्याण पूर्वेतील चंद्रभागा हॉल येथे पार पडली. भाजपा परिवाराचे संघटन मजबूत करण्यावर भर देण्याबाबत तसेच शासनाच्या हितकारक योजना प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचाव्यात याबाबत विस्तृत मार्गदर्शन वरिष्ठांनी यावेळी केले. या बैठकीला कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, आमदार निरंजन रावखरे, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, माजी आमदार नरेंद्र पवार, लोकसभा प्रमुख शशिकांत कांबळे, प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस उपेक्षा भोईर, जिल्हा सरचिटणीस अमितजी धात्रक, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुणजी पाटील, आमदार गणपत काळू गायकवाड यांच्या पत्नी सौ सुलभा गणपत गायकवाड तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माहीत आहे की गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये आमदार गणपत शेठ गायकवाड हे काम करतात, सातत्याने निवडून येत आहेत. आपला माणूस असंच त्यांना संबोधलं जातं. त्यामुळे या भागातील कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे आज ते बैठकीलाही होते. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा जी आहे, आमदार म्हणून ते आहेत. आताही आपण पाहिलं असेल की महायुतीला विधान परिषदेमध्ये मतदान ज्यावेळेला आवश्यक होतं, कोर्टाच्या आदेशाने ते मतदानासाठी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे ही जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. आणि विचारलं की जागा कोण लढेल, त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी हा प्रथम दावा हा या सीटवरती हा आहे. जसं डोंबिवलीमध्ये मी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आमदार आहे, पण त्याही ठिकाणी बरेच जण इच्छुक आहेत. ते स्वाभाविकपणे इच्छुक असणं हे काही चूक नाही, परंतु त्या त्या पक्षाने दावा करणं हे पण योग्यच आहे. कार्यकर्त्यांनी तसंच राहिलं तर स्पोर्ट्समॅन स्पिरिट राहते असं मला वाटतं.